माजी मंत्री तथा आमदार यशोमती ठाकुर यांच्या मोझरी येथील निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यंदाही ज्येष्ठ गौरी पूजन मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने संपन्न झाले. या पूजनावेळी संपूर्ण ठाकूर परिवार उपस्थित होता. परंपरेनुसार पारंपरिक विधीपूर्वक गौरी मातेची प्रतिष्ठापना व पूजन करण्यात आले. यावेळी कुटुंबियांनी आई गौरींच्या चरणी सुख, शांती व समृद्धीची प्रार्थना केली. पूजनामुळे संपूर्ण निवासस्थान मंगलमय व आध्यात्मिक वातावरणात निर्माण झाले होते. दरवर्षी साजऱ्या होणाऱ्या या धार्मिक व सांस्कृतिक परंपरेत भाविक, ग्रामस्थ तसेच मान्यवर सहभागी होत असतात. यंदाही गावकऱ्यांनी व उपस्थितांनी ठाकूर परिवारास शुभेच्छा दिल्या. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.